राम राम, जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, आजचा जो हा व्हिडिओ आहे आपला, हा व्हिडिओ आपलं प्रशिक्षण चालू आहे मंडळामध्ये, तर त्या प्रशि प्रशिक्षण संदर्भामध्ये हा व्हिडिओ आहे. आणि प्रशिक्षण आपलं पूर्ण झाल्यानंतर आपले जे प्रशिक्षक होते त्यांच्यासोबत आपण फोटो काढलेले, त्याच्यानंतर प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, बऱ्याच गोष्टी होत्या मित्रांनो की ड्युटी करून आपल्याला ट्रेनिंगसाठी मंडळामध्ये बोलवण्यात आलं होतं. तर सर्व सुरक्षा रक्षकांनी ट्रेनिंग घ्यावी ही नम्र विनंती. मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, आता जसं की मंडळात आपण जेव्हा भरती झालो तेव्हा आपली ट्रेनिंग झाली होती, ग्राउंड झालं होतं, त्याच्यानंतर सिलेक्शन झालं होतं, पास झालो होतो, त्याच्यानंतर ट्रेनिंग पण झाली होती. पण ते ट्रेनिंग कशी एक बेसिकल होती, ठीक आहे. त्याच्यानंतर परत आता जवळजवळ मला चौदा वर्ष झाली, चौदा वर्षामध्ये थोडं परत काहीतरी शिकलं पाहिजे, त्याच्यासाठी मंडळाने परत बेसिक बेसिक प्रशिक्षण ठेवलेलं आहे. तर ते प्रशिक्षणाचा सर्वांनी लाभ घ्यावा असं सर्व सुरक्षा रक्षकांना मी कळकळीची विनंती करतो. मित्रांनो, प्रशिक्षणमध्ये भरपूर असं शिकण्यासारखं आहे. आणि जसं की आपले प्रशिक्षक आहेत इनामदार साहेब, त्याच्यानंतर प्र पवार साहेब, यांनी खरंच जबरदस्त असं सुरक्षा रक्षकांना जे मार्गदर्शन केलेलं आहे, जे प्रशिक्षण पूर्ण करून आपल्यामध्ये किती बदल घडवलेला आहे, हे एकदम रिझल्ट म्हणजे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा फोटोच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला गरज आहे प्रशिक्षणची. गरज म्हणजे कसं आहे, ऑलरेडी तर आपण आलेलोच आहे, ग्र ट्रेनिंग तर झालेलीच आहे आपली, पण परत अजून ट्रेनिंग म्हणजे प्रशिक्षण बेसिक हे मंडळाने परत चालू केलेलं आहे. तर शिकण्यासारखं भरपूर आहे मित्रांनो, कारण की आज आपलं मंडळ जवळजवळ पस्तीस चाळीस वर्षे झाले, भरपूर मागं आहे. तर त्या अनुषंगाने प्रत्येक सुरक्षा रक्षकाने हे ट्रेनिंग घेणं जरुरी आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एस आय सी, मंडळाची रचना, फायर बद्दल आहे, त्याच्यानंतर कलम वगैरे शिकवलेले आहे, त्याच्यानंतर पी टी घेतली आपल्याकडनं, त्याच्यानंतर तुमचं प्रॉपर मंडळाचं जेवढं पण व्यवहार आहेत, मंडळ कोणत्या डिपार्टमेंटमध्ये चालवलं जातं, सर्व सर्व डिटेल्स बिलकुल एकदम प्रॉपर आपले इनामदार साहेब आहेत, त्यांनी एकदम जबरदस्त असं सांगितलेलं आहे.
की अक्षरशः प्रत्येकाच्या प्रत्येक सुरक्षा रक्षकाच्या डोक्यामध्ये हे घुसलेलंच आहे आणि त्याप्रमाणेच आपल्या आस्थापनामध्ये जाऊन तसंच आपल्याला फॉलोअप घ्यायचा आहे मित्रांनो. त्याच्यासाठी ट्रेनिंग हे घेणे जरुरी आहे. परत ट्रेनिंग होते मित्रांनो आपली मंडळामध्ये, आपण ऑलरेडी घेतलेलीच आहे, पण परत ही ट्रेनिंग चालू केली गेलेली आहे. तर आपल्याला दोन मार्गदर्शक, दोन प्रशिक्षक भेटलेले आहेत, आपले गुरुवर्य इनामदार साहेब आणि पवार साहेब. खरंच त्यांच्याकडनं शिकण्यासारखं भरपूर आहे. आज मला सांगा, पवार साहेब हे रिटायर पोलीस अधिकारी आहेत, त्यांचं वय आता सहासष्ट आहे, तरी पण एकदम जबरदस्त असं एनर्जीने ते आपल्याला पी टी घेऊन येत आहेत आपल्याकडनं. त्याच्यानंतर बऱ्याच अशा गोष्टी आहेत की त्यांच्याकडनं आपल्याला शिकायला भेटत आहेत मित्रांनो. आणि राहिला विषय जे आपण लेक्चर अटेंड करणार आहे, ते लेक्चरसाठी माननीय आपले श्री इनामदार साहेब यांचं लेक्चर तुम्ही ऐका.
आज आपण एक बारा दिवसाची ट्रेनिंग घेतलेली आणि या ट्रेनिंगमध्ये आपले जे
जबरदस्त असं आहे ना मित्रांनो की खरंच
टीचर साहेब आणि इनामदार साहेबांनी, पवार साहेबांनी यांच्याकडनं आपल्याला असं एकदम भरपूर असं शिकायला भेटलेलं आहे की जे चौदा वर्षामध्ये, समजा मला चौदा वर्ष झाली, चौदा वर्षामध्ये मला जे शिकायला भेटलं नाही ते सरांनी बारा दिवसात शिकवलं आहे.
जो सुरक्षारक्षक एकदम असा गेलेला आहे तो त्या प्रशिक्षण घेतल्यानंतर एकदम
तर त्याचं सार्थक आपण रिटायरमेंटपर्यंत करायचं आहे सगळ्यांनी. विशेष म्हणजे सर आपले सुरक्षा रक्षक बोलले की एस I सीचा फायदा हा सर्वांनी घ्यावा, कारण की आपल्याला पगार जो आहे तो पुरेसा नाही आहे. तर आजारी पडतात किंवा मोठा प्रॉब्लेम असला किंवा ऑपरेशन वगैरे काही असलं तर हा एस I C through आपल्याला फ्रीमध्ये फ्री ऑफ कॉस्टमध्ये होतो आणि परत सुट्टीचा पगार पण आपल्याला मेडिकल लिव्ह हा घेऊ शकतो. तर ह्या गोष्टी सगळ्या आपल्या सुरक्षा रक्षकांनी मनात घेऊन सगळ्या ज्या फॅसिलिटी आहेत त्या घ्यायला पाहिजे. बरेच सुरक्षा रक्षक घर आणि ड्युटी, ड्युटी आणि घर त्याच्या व्यतिरिक्त काही करत नाही. तर माझी एक नम्र विनंती आहे सुरक्षा रक्षकांना, ऑल जे सुरक्षा रक्षक हा व्हिडिओ बघतील त्या सर्व सुरक्षा रक्षकांसाठी एकच सांगणं आहे की घर आणि ड्युटी आणि ड्युटी आणि घर हे तुम्ही करू नका. अदर ऍक्टिव्हिटीमध्ये अव्वल राहा, ऍक्टिव्ह राहा. सुरक्षा रक्षक भरपूर मागे. आज आपल्या मंडळाला जवळजवळ पस्तीस छत्तीस चाळीस वर्ष झालेली आहे. मंडळाचा जो आपण बोलतो ना, मंडळ भरपूर मागे, तर हा मंडळ आपलं पुढे जायला पाहिजे. याच्यासाठी आपण स्वतः पुढाकार घ्यायला पाहिजे. सुरक्षा रक्षकांनी जर पुढाकार घेतला तर नक्कीच आपलं मंडळ जे ते महामंडळ व्हायला टाइम लागणार नाही मित्रांनो. आणि विशेष म्हणजे आता बारा दिवस म्हणजे सरांनी फिजिकल ट्रेनिंग घेतली, त्याच्यानंतर केली आहे, बऱ्याच अशा गोष्टी शिकायला भेटल्या की त्या अक्षरशः मला सुद्धा माहीत नव्हत्या, पण त्या मी म्हणजे बारा दिवसात शिकलो. आज विशेष म्हणजे सरांनी सांगितलं काठीचं महत्व, काठी आपण घेतो आणि घरी ठेवतो, तर ती काठी आपण सोबत ठेवायला पाहिजे, कारण की काठी ही सुरक्षेचा आपल्यासाठी एक भाग येतो, आपल्यासारखाच एक भाग आहे काठी. तर ते काठीचा पण आपण फायदा घेतला पाहिजे. आपण काय करतो, घरी ठेवतो. आता समजा आस्थापनांना आपण ड्युटी करतो, फर्स्ट असो किंवा सेकंड असो किंवा नाईट असो, तर काठी ही वापरायचीच आहे, कारण की आपल्याला साप किंवा काही असलं तर आपण त्याच्याने एक सतर्क राहतो आणि म्हणजे साव सावधानीसाठी आपल्याला काठी जरुरीची. आणि विशेष म्हणजे काठी जर असली तर समोरचे जे समजा गडगुले वगैरे असतील, चोर असतील, काय असतील तर त्यांना वाटेल की नाही बाबा इथं सुरक्षा रक्षक तैनात आहे आणि सर्व त्यांच्याकडे प्रॉपर साहित्य आहे जे आपल्याला दिलेलं आहे मंडळाने, ते सर्व आपल्याला व्यवस्थित सोबत ठेवायचं आहे. आणि विशेष म्हणजे आता लोगोचा विषय राहिला आहे की
लोगो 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 जो तो कंपल्सरी आहे, जो बोर्डाने दिलेला आहे त्या नियमावलीनुसार तुम्ही लोगो लावलाच पाहिजे.
बोर्डाने जो नियमावली लावलेला आहे त्या नियमावलीनुसारच आपल्याला फॉलोअप घ्यायचा आहे मित्रांनो. आज बऱ्याच ठिकाणी मी सुद्धा लोगो लावला नव्हता, पण लावला, कारण की कसं आहे, मी सुधारलो तर सर्व सुधारतील हे माझी आशा आहे. कारण की माझं युट्यूब चॅनल आहे आणि ते मंडळाच्या रिलेटेड आहे. मी मंडळाचे व्हिडिओ टाकतो आणि त्याच्यात जर मी रॉंग वागलो तर मग मला पण म्हणजे ऑब्जेक्शन होऊ शकतं. तर मी जर नियमावली नाही पाळली तर मग सुरक्षा रक्षक पण काय पाळणार? त्याच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. आणि विशेष म्हणजे ऑल आपले सोळा जिल्ह्यातले जेवढे बी सुरक्षा रक्षक हा व्हिडिओ बघतील त्यांनी नियमावली हा प्रॉपर आपल्या वापरायचा आहे आणि कुठेतरी गालबोट लागायला नको हे आपण दक्षता घ्यायला पाहिजे मित्रांनो. आपणच जर प्रॉपरली नियमावलीच्या आधाराने जर वागलो किंवा प्रॉपर डिसिप्लिनमध्ये राहिलो तर कोणाची हिंमत नाही. जे आपल्या आस्थापनामध्ये असतील अधिकारी वगैरे त्यांना व्यवस्थित रिस्पेक्ट द्यायची. त्याच्यानंतर सल्यूट आहे. बऱ्याच ठिकाणी म्हणजे जे वेगळं काम असतं आणि विशेष करून आपले सुरक्षा रक्षक ट्रेनिंग घेतल्यानंतर किंवा असे पण आहेत नमुने की मंडळामध्ये जुने असून सुद्धा दाढी करत नाही, सँडल चप्पल बऱ्याच गोष्टी अशा की वापरत नाहीत आणि लोक म्हणजे एकदम ड्युटी आहे ना निष्काळजीपणा करतात. तर ते करू नका मित्रांनो, कारण की तुम्हाला पण माहिती आहे आपल्या मागं कोण लागलेलं आहे, त्यांचं मी नाव घेणार नाही. तर त्यांना आपल्याला टप द्यायची, तर त्याच्यासाठी आपण हे प्रशिक्षण घेतोय. आणि प्रशिक्षण म्हणजे जबरदस्त असं आहे की डोक्यात उतरवा आणि उतरलेलं आहे. तर मी आशा करतो की आपले जेवढे सुरक्षा रक्षक, आता ही अठ्ठावन्न बॅच क्रमांक आहे, याच्यानंतर अशा बरेच बॅच येणार आहेत. सरांचं खरंच मानावं लागेल, जसं राम आणि लक्ष्मण, सॉरी राम आणि हनुमान, तसेच सरांची जोडी आहे. जसं की हनुमान पवार साहेब आहेत आणि राम जे आहेत ते आपले इनामदार साहेब आहेत, कारण की त्यांचे विचार, त्यांचे आचार आणि जसं की पवार साहेब जसं की प्रॅक्टिकली करून घेतात आपल्याकडनं, ते खरंच त्यांना मानावं लागेल. आज एवढ्या सहासष्ट वय चाललंय त्यांचं आणि रिटायर होणार आहे, तरी पण ते आपल्यापेक्षा एकदम कडक आवाजात एकदम आपल्याकडनं परेड किंवा जे काही असेल पीटी मध्ये घेतात ते एकदम प्रॉपर करून घेतलेलं आहे. आणि एक जेवढे म्हणजे आपले दिवस होते त्या दिवसामध्ये सर्व सुरक्षा रक्षकांना एकदम कडक असं त्यांना तयार केलेलं आहे. पहिल्या दिवशी आले सर्व सुरक्षा रक्षक, म्हणजे प्रत्येक बॅचची गोष्ट करतोय मी, पहिल्या दिवशी आले तर एकदम म्हणजे कोणी असं उभं आहे, कोणी कसं उभं आहे, म्हणजे प्रॉपर. पण साहेबांनी जी ट्रीटमेंट दिली, जे पीटी घेतलं, जे त्यांनी घेतलेलं आहे त्याच्यामध्ये एवढा म्हणजे फरक पडलेला आहे सुरक्षा रक्षकांमध्ये की डिसिप्लिन हे काय आहे हे सर्वांच्या डोक्यात उतरलेलं आहे. त्याच्यानंतर पीटी जो आहे आपल्या शरीरासाठी, हेल्थसाठी, त्याच्यानंतर एक्सरसाइज करून घेतलेला आहे मित्रांनो. जबरदस्त असा एक्सरसाइज आहे हा, कंटिन्यू रिटायरमेंट पर्यंत ठेवा, सर्वांनी ठेवा. कारण की आता आपण आता जे रिटायर होणार आहेत, पाच सहा वर्ष राहिले, चार वर्ष राहिलेले किंवा जे काही येते त्यांचा आता अर्धी सर्व्हिस झाली मित्रांनो. पण आता आपल्याला आपण आताशी कुठं मंडळामध्ये एंट्री आणि आपली अर्धी सर्व्हिस झालेली, म्हणजे अर्धी अजून बाकी आपली, तर आपल्यालाच आपण स्वतःला ऍक्टिव्ह फिटनेस ठेवलं पाहिजे, तरच आपलं ड्युटी प्लस आपलं मंडळ हे पुढे जाईल. आणि नक्कीच मी अपेक्षा करतो ऑल बॅचचे जे सुरक्षा रक्षक आहेत, जे ट्रेनिंग घेऊन आलेले आहेत, ट्रेनिंग घेऊन गेलेले आहेत आस्थापनामध्ये, त्यांनी प्रत्येकाने, मी तो म्हणतो जे ट्रेनिंग घेऊन गेलेले आहेत त्यांनी डिसिप्लिन किंवा फिटनेस या सर्व गोष्टी खरंच डोक्यात उतरवल्या असतील आणि तसंच फॉलोअप घेतला असेल हे मला गॅरंटी आहे, कारण की प्रशिक्षणच तसं भेटलेलं आहे. आणि ऑल सुर सोळा जिल्ह्याच्या सुरक्षा रक्षकांना मला एकच विनंती आहे, विशेष करून जळगाव जिल्हा, हा जळगाव जिल्हा एवढा मागे आहे की सर तिथं अक्षरशः दाढीवर ड्युट्या करतात, चप्पल घालतात, तर तिथं प्रशिक्षणाची गरज आहे. बाकीच्या जिल्ह्यांमध्ये बी आहे, पण मी आता कसं आहे, हा व्हिडिओ बघून बऱ्याच सुरक्षा रक्षकांना वाटेल की सुरक्षा रक्षक असून सुद्धा बाजू घेत नाही, पण हे रॉंग आहे कुठंतरी, हे म्हणजे मंडळाचं नुकसान आहे आपल्यासाठी. तर हे होता कामा नये, कारण की तुम्हाला माहितीच आहे आपल्या मागे कोण लागलेलं आहे, परत परत मी ओळखून घेऊ शकतो ना, नाव घेत नाही मी. तर त्याच्यासाठी आपल्याला स्वतः डिसिप्लिनमध्ये आणि फिटनेस आणि प्रॉपर जो आपला युनिफॉर्म दिलेला आहे कडकमध्ये, बेल्ट आहे, त्याच्यानंतर बूट आहे प्रॉपर, त्याच्यानंतर आपल्याला कसं राहायचं आहे, कसा सलूट मारायचा आहे, हे प्रशिक्षणमध्ये आपल्याला दाखवलेलंच आहे. नियमावली हे सर्व.
अभिवादन आणि त्रिवार वंदन करून आणि आदरणीय गुरुवर्य आपले श्री इनामदार साहेब आणि आदरणीय गुरुवर्य आपले पवार साहेब यांना नमस्कार करून मी आपल्या सुरक्षा रक्षक सहकारी बांधवांना आणि मित्रांना जे काही आपल्या आज चौदा सात दोन हजार पंचवीस ते आज सव्वीस सात दोन हजार पंचवीस अशा बारा दिवसाच्या प्रशिक्षण शिबिर कालावधीमध्ये आपण जे काय यांच्याकडून योग्य प्रशिक्षण घेतलं ते प्रशिक्षण आपण आपल्या कर्तव्याच्या ठिकाणी सुरक्षा रक्षक कसा असावा, हे यांनी शिकवल्याप्रमाणे सुरक्षा रक्षक कसा असावा, सुरक्षा रक्षकाचे काही कर्तव्य आहेत आणि म्हणजे त्याचं वर्तन कसं असावं, त्याचे त्याला त्याच्या अंगी शिस्त असणं गरजेचं आहे. या तसंच आपल्याला आपल्याकडून व्यायामाचे काही प्रकार करून घेतले, योगाचे काही प्रकार करून घेतले, जेणेकरून आपल्या शारीरिक म्हणजे शारीरिक काय म्हणतो आपण त्याला, याच्यासाठी शरीरासाठी किंवा तब्येतीसाठी किती अत्यावश्यक आहे. आणि आपण जर व्यवस्थित फिट असू तर आपण आपल्या कर्तव्याच्या ठिकाणी व्यवस्थित ड्युटी पण करू शकतो आणि आपल्या कुटुंबाचा डोलारा आपल्यावरती अवलंबून आहे. त्याच्यामुळे आपण फिट असू तर आपलं कुटुंब पण सेफ आहे, तसंच आपली आस्थापना पण सेफ असणार आहे. आपल्या जसं की बोलतो आपण, आता सरांनी धडे घालून दिलेले आहेत आपल्याला, ज्याचे कोणी पाच वर्ष राहिले असतील, दहा वर्ष राहिले असतील, शेवटच्या दिवसापर्यंत जर तुम्ही यांनी सांगितल्याप्रमाणे आपली यांच्या आदेशाचं पालन करून त्या गोष्टी अंमलात आणून जर आपण आपली राहिलेली सर्व्हिस कंप्लीट केली तरच खऱ्या अर्थानं या गुरु गुरूंना आपली गुरुदक्षिणा पोचल्यासारखं होईल असं मला वाटतं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंधरा वर्ष झाली मी बॉर्डर काढत आहे नाबार्डमध्ये. ॲक्च्युली मला काय बोलता येत नाही, पण सरांनी सांगितलं म्हणून बोलतोय. मी कधी उभा नाही राहिलो असा एवढ्या लोकांमध्ये. तर मी एकच बोलाल इनामदार सर आणि पवार सरांबद्दल, ज्यांनी जे आम्हाला हे शिकवलंय, हे काय म्हणा म्हणजे परेड बिरेड सावधान विश्राम हे तर गार्डचा पार्टच आहे, जिंदगी आहे ती तर. पण त्यांनी जे फिटनेससाठी आपल्याला शिकवलंय ते लय गरजेचं आहे. आणि मेन म्हणजे ते रिटायरमेंट झाल्यानंतर लय गरजेचं आहे आपल्या जीवनासाठी. म्हणजे रिटायर झाल्यानंतर ते तुम्ही केलं ना तर तुम्ही माझ्या मते तर शंभर वर्ष जगाल असं मला वाटतंय.
क्या बात, क्या बात,
तुम्ही केलं तर शंभर वर्ष तुम्ही जगाल. आमच्या युनिटमध्ये सर एक हे लिमिट आहे, अरे सर मला चार महिने राहिले, अरे सर मला सहा महिने राहिले, मी कशाला जाऊ ट्रेनिंग मध्ये, आता माझं तर पूर्ण झालं बॉर्डरचं. तर मी त्या लोकांना पण जाऊन स्वतः सांगितलं का भावा तू हे नको बघूस का मी रिटायर होतोय सहा महिने, तू हे बघ मी त्या सहा महिन्यानंतर कसं जगणार. आणि हे जगण्यासाठी गरजेचं आहे.
क्या बात.
जे आम्हाला दोन्ही सर शिकवत आहेत ते गरजेचं आहे एकदम. मी बोलतो ते बोर्ड गार्डची तू नोकरी व्यवस्थित केली, चांगली केली, तुझ्याकडनं आम्ही पण शिकलो, तू आमचा सिनियर आहे, तुमच्याकडनं आम्ही भरपूर शिकलो. पण मी बोलतोय ती ट्रेनिंगला जा आणि तू रिटायरमेंट झाल्यावर जे सर शिकवतात ते कर, नाही तू शंभर वर्ष जगणार तर माझं नाव बदलून टाका. मी त्यांना हे जाऊन सांगितलं त्यांना. बस सर, जय हिंद सर.
तसेच आपल्याला इथे खूप खरोखर चांगलं मार्गदर्शन केलं आहे बारा दिवसासाठी ट्रेनिंगचं. यापुढे आपल्याला आपलं कर्तव्य पार पाडायचं आहे. आपल्या पुढे जी काही समस्या आता निर्माण होत आहे त्याला आपल्याला तोड द्यायचं आहे. जे इतर खाजगी कंपनी असू दे किंवा काय, आपल्या बोर्डामध्ये आपल्यासाठी जे धोकादायक आहे, तर त्या त्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न करायला पाहिजे. सगळ्यांनी एकजुटीने एकत्र येऊन काहीतरी लढा द्यायला पाहिजे. आपले उमेश पाटील आहेत, हे सोशल मीडियावर आहेत, ते युट्यूबच्या माध्यमाने आहेत, त्यांनी पण काही गोष्टी आहेत, काही आहेत त्या पुढे न्यायला पाहिजे असे मी त्यांना सांगतो. थोडं बोलून माझं दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद.